अरे गाबरा, इथं बसलास का?
बापू, आताच बसलो होतो.
आता बसलास का बसलास माहित नाही. चल उठ, ते तिकडे लेंड्या झाडून घे, उठ.
बरं, जायलो झाडायला. ती माई ह्या डांगराची बघतो आता ह्याच्याकडे. यावर झाडून घेतो.
बसून जमणार नाही गाबरू, झाडायचं नाही तिकडं. त्याच्यापाशी तिथं जवळ जाऊन बसून त्याच्याकडून झाडून घ्यावं लागेल.
बापू, माझ्या लग्नाचं काय बघा की. हा, नुसतं झाडायच लावा लावा, लग्नाचं काय बघा ना माझ्या.
अरे गाबरा, आपण पोराकडले येऊ, आपल्याकडे पुरी नाही यावं, पुरीच्या बापाने यावं लागतंय. आपण त्याच्याकडे जात नसते बाबा. जरा थोडा दम धर.
अहो बापू, पोरीच्या बापाने आपल्याकडे यायचं जर म्हणल्यास मी मेलो बिना लग्नाचं, झाडून मेलो बिना लग्न. तिच्या मायला टप्पर काय उठत नाही डंगर, तंबाखूची काय तलब झाली या. कुठ मेकीने बसूनच आहे तिथं. उठ की डांगरा, उठ.
अरे गाबरा, नीट झाड रे, नीट झाड. तुझं झाडण्यावर लक्षच नाही. गावात गाडीवर बोंबलं फिरा वाटायला लागले तुला. नीट झाड जरा.
बापू, झाडायलो की. तुम्हाला एवढा दम निघा नाही, विश्वास नाही माझ्यावर कोण्या गोष्टीचा. झाडायलो का नाही ते. जावं घरी, चहा प्यावं, जेवण करावं. झाडतो ना मी. या घरून जेवण खावण करून.
अरे गाबरा, माझ्या चहा पाण्याची तू विचार करू नको रे. चहा पी लागत, जेवण करील, काही बी करील, पण मी इथून गेलो की मला माहिती तू झाडीत नाहीस. मी तू झाडून घेऊस तो इथंच बसणारे जात नाही.
मला जर तंबाखूची तलब झाली या, पण डंगर काय उठ नाही इथून. करावं काय डंगराला उठण्यासाठी? बापू, त्या वासराला पाणी पाजा बरं जरा तिकडे. माझी मी घेतो बापू झाडून. त्या वासराला पाणी पाजा.
अरे गाबरा, त्याला मी पाणी पाजतो, पण नीट चांगलं झाडून घे, सांगावलं तुला. हा, चांगलं झाडून घे, मी पाजतो तिकडे वासराला पाणी. एक लेंडी सुद्धा शेळीची ठेवू नको कडू.
आता बापू गेले वासराला पाणी पाजाय. आता खातो तंबाखू. त्याच्या मायला ह्या तंबाखू शिवाय डोकं चलत नाही. काय काम करावं हे कळत नाही मला. आता खातो तंबाखू. तर बापू आलं, बाप बापू आलं काय?
गाबरा, तंबाखू खायलाच काय रे? मा- मी आताच बघितला, असं करायला ना, असं असं करून आला, तंबाखू खायला तू. हा, जरा बापू वासराला पाणी पाजाय गेले की तू काळडा बाटवून लावला चुना. हा, तंबाखू खातोस तू?
बापू, मी तंबाखू खायला गेलो. झाडी झाडी जरा कंबर दुखू राहिली म्हणून जरा काय ताट असा उभा राहिलो होतो. तंबाखू खात नाही बापू मी, विश्वास तुझा तुम्ही. त्या वयामानानं तुम्हाला काही सुधरू नाही बापू.
गाबरा, मला म्हणतोस तू वयामानानं काही सुधर नाही? मादर चोदा, तू खातोस तंबाखू.
च्या मायला, बापू काही खोरं घालतं काय डोसक्यामध्ये? भागो.